पालकाची पुरी, मेथीची पुरी तुम्ही सर्वजणांनी खाल्ली असेल, पण ताज्या मटारपासून इतकी मस्त आणि टम्म फुगलेली, खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी मसाला पुरी कधी खाल्ली आहे का? आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने अवघ्या 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ताज्या मटारपासून मसाला पुरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अतिशय चविष्ट ह्या पुऱ्या लागतात. तुम्ही नुसत्या खाऊ शकता, चहासोबत, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये किंवा लहान मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. एवढंच काय तर प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही नेऊ शकता. या पुऱ्या तुम्ही बघू शकता, सर्वच्या सर्व पुऱ्या मी तळून घेतल्या आहेत, तरीही अजिबात एकही पुरी नरम पडली नाही किंवा दबली गेली नाही. थंडगार झाल्यानंतर सुद्धा अशाच्या अशा पुऱ्या टम्म फुगलेल्या राहण्यासाठी काय करायचं याचं अचूक प्रमाण आणि टिप्ससुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पुरीचं टेक्स्चर बघू शकता किती सुंदर झालं आहे, अजिबात कोणतीही पुरी तेलकट झाली नाही. आतून सुद्धा बघू शकता किती मस्त आणि पोकळ तयार झाले आहेत. चला तर मग लगेचच पाहूया ताज्या मटारपासून मसाला पुरी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मसाला मटार पुरी बनवण्यासाठी सर्वात आधी 1 कप भरून इथे मी ताजे स्वच्छ धुवून घेतलेले मटार घेतले आहेत. घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा कपाचा तुम्ही वापर करू शकता. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे मटार घालायचे आहेत. तुमच्याकडे जर ताजे मटार नसतील तर फ्रोझन मटारचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतले आहेत आणि 2 तिखट हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. कमी तिखट असतील तर 3 ते 4 मिरच्या तुम्ही वापरू शकता. त्यानंतर या मसाला पुरीला स्वाद येण्यासाठी आणि छान असा हिरवा गडद रंग येण्यासाठी इथे मी मूठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरसुद्धा वापरली आहे. आता यामध्ये जरासुद्धा आपल्याला पाणी घालायचं नाही आणि हे मिक्सरला अगदी बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे बघा मी दाखवते, अगदी त्याप्रमाणे बारीक पेस्ट तयार करायची, अजिबात भरड ठेवायचं नाही, नाहीतर पुऱ्या आपल्या व्यवस्थित फुगल्या जाणार नाही. आता काय करायचं, एक ताट घ्यायचा आणि त्यामध्ये ज्या कपाने आपण मटार मोजून घेतलेले त्याच कपाचा वापर करून एक घट्ट कप भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. पीठ घेताना मात्र अगदी दाबून घट्ट कप भरून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून बारीक रवा घालायचा आहे. रवा तुमच्याकडे बारीक नसेल तर जाडसर रवा मिक्सरला फिरवून ह्यामध्ये घातला तरी देखील चालेल. रव्यामुळे काय होतं, पुरीला एक खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर एक मोठा चमचा भरून बेसन घालायचं, यामुळे पुरीला खमंगपणा येतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि अगदी किंचित म्हणजे छोटा पाव चमचा भरून साखर घालायची आहे. यामुळे पुऱ्या बराच वेळ थंड झाल्यानंतर सुद्धा अशाच टम्म फुगलेल्या राहतात आणि पुऱ्यांना एक प्रकारे चमकसुद्धा येते.
आता ही कोरडी पिठं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. एकदा एकजीव करून झालं की ह्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे. तर तेल किती घालायचं, एक मोठा चमचा भरून तेल ह्यामध्ये घालायचं आहे. एवढं तेल पुरेसं होतं, फार जास्तसुद्धा घालायचं नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट बनू शकतात. आता हे एक चमचा भरून तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि ह्या पिठावर ओतून घ्यायचं आहे. सुरुवातीला गरम असल्यामुळे एखाद्या चमच्याने मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर हातानेच एकजीव करून घ्यायचं. पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने मिसळून घ्यायचं. काही मिनिटांनंतर बघू शकता पिठाची अशी मूठ बनते आहे आणि हलका दाब दिल्यावर तुटते आहे. असं झालं म्हणजे मोहन आपलं अगदी अचूक झालं आहे असं समजायचं. आता यामध्ये काही मसालेसुद्धा घालूया. त्यामध्ये एक चमचा भरून जिरे पूड घातली आहे. धणेपूड नाही घातली तरी देखील चालेल, कारण आपण इथे कोथिंबिरीचा वापर केला आहे. त्यानंतर एक चमचा भरून बडीशेप इथे मी थोडीशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे, ती घातली आहे. तुमच्याकडे पावडर असेल तर ती वापरली तरी देखील चालेल. त्यानंतर एक चमचा भरून सफेद तीळ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी मिक्सरला बारीक तयार करून ठेवलेली पेस्ट आहे ती यामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायची. फार सैलसर आपल्याला इथे गोळा मळून घ्यायचा नाही. नेहमी आपण पुरीसाठी कसा घट्ट गोळा मळतो तसाच मळून घ्यायचा आहे. त्यामुळे सुरुवातीला अजिबात पाणी यामध्ये वापरायचं नाही. जेवढं शक्य होईल तेवढं या पेस्टमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी लागलंच तर फक्त पाण्याचा हात घ्यायचा आणि ह्याला लावायचा आहे, पण सुरुवातीला अजिबात लावू नका. जर फार कोरडं वाटलं तर त्याची गरजसुद्धा वाटणार नाही, कारण मी अचूक प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे. इथे बघू शकता मी पिठाचा गोळा मळून घेतला आहे, किती घट्ट झाला आहे. असंच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. फार जर सैलसर तुम्ही पीठ मळलं तर पुऱ्या 100% तुमच्या तेलकट होणार. आता या पिठाच्या लगेचच तुम्ही पुऱ्या करू शकता, पण ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, तो छान असा फुलून येण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिटं हे पीठ आपण झाकून ठेवूया. 5 मिनिटांनंतर रवा चांगला फुलून आला असेल. आता पुन्हा एकदा पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघू शकता 5-10 मिनिटांनंतर सुद्धा अजिबात पीठ सैलसर झालं नाही, असंच घट्ट राहिलेलं आहे. आता लगेचच ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे किंवा लाट्या बनवून घ्यायच्या, अगदी छोट्याशा लिंबा एवढ्या आकाराच्या. तुम्हाला जर मोठी पोळी लाटून पुऱ्या करायच्या असतील, गोल गोल करता येत नसतील तर तशासुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. पण आज मी इथे लाट्या करून पुऱ्या करून घेणार आहे. 5-6 लाट्या बनवून घ्यायच्या आणि लगेचच पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता लगेचच एक लाटी घ्यायची आणि हातावर पुन्हा एकदा मळून घ्यायची आणि फक्त तेलाचा एक बोट लावायचा पोळीपाटाला आणि लाटीला सुद्धा, म्हणजे पुरी चिकटणार नाही. आपण तेलाचं अचूक मोहनसुद्धा घातलेलं, त्यामुळे अजिबात इथे कुठेही जास्तीचं तेल किंवा पीठ लावण्याची गरज भासत नाही. पुरी करताना शक्यतो पीठ लावू नका, जर वाटलंच तर फक्त तेल थोडंसं लावू शकता. इथे बघू शकता मध्यम जाडीची अशी पुरी लाटून घ्यायची आहे, फार जास्त पातळसुद्धा नाही किंवा फार जास्त जाडसुद्धा नाही.
अशाच पद्धतीने एक एक करून मी सर्व पुऱ्या इथे लाटून घेणार आहे. इथे काही पुऱ्या मी बनवून घेतल्या आहेत. आता त्या लगेचच आपण तळून घेऊयात. फार जास्त वेळ सुद्धा ठेवायच्या नाहीत, नाहीतर पुऱ्या कोरड्या पडू शकतात. पुऱ्या तळण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचं, चटकन वर येतोय, इतकं तेल आपल्याला कडकडीत गरम हवंय. आता गॅसची आच मध्यम ते मोठी ठेवायची आणि लगेचच ह्यामध्ये पुरी सोडून घ्यायची. एकदा पुरी तेलाच्या वर तरंगून आली की लगेचच त्यावर तेल उडवून घ्यायचं, म्हणजे पुरी अशी टम्म फुगली जाते. एकदा पुरी खालच्या बाजूने तळली गेली की लगेचच उलटवून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खमंग होईपर्यंत तळून घ्यायची. सारखी पुरी उलट पालट करायची नाही, यामुळे सुद्धा पुऱ्या तेलकट होण्याची शक्यता असते. बघू शकता पहिली पुरी किती मस्त अगदी गुबगुबीत टम्म फुगली गेली आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व पुऱ्या इथे मी तळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची ही ताज्या मटारपासून मसाला पुरी करण्याची recipe कशी वाटली? आवडली असेल तर नेहमीप्रमाणे एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा अशा पद्धतीने पुरी बनवता येईल. सोबतच Preshita's Kitchenला सबस्क्राईब करून बाजूला असलेलं नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी काही पुऱ्या तळून घेतल्या आहेत आणि प्रत्येक पुरी बघू शकता तळून झाल्यानंतर काही वेळानंतर मी तुम्हाला दाखवते, अजिबात कुठेही पुरी नरम पडले नाही किंवा तेलकटसुद्धा झालेले नाही. प्रत्येक पुरी अगदी जशीच्या तशी टम्म फुगलेली राहिलेली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही जर अशा पुऱ्या बनवून बघितल्यात तर तुमच्यासुद्धा पुऱ्या नक्की टम्म फुगलेल्या होतील आणि गार झाल्यावर सुद्धा अशाच टम्म फुगलेल्या राहतील. ही पुरी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, आतून सुद्धा बघू शकता अजिबात तेलकटपणा नाही, अतिशय खुसखुशीत आणि पोकळ तयार झाले आहेत. पुरी म्हटली की बहुतेक वेळा डोळ्यासमोर येतो तो म्हणजे तेलकटपणा, पण मी सांगितलेल्या अचूक प्रमाणामध्ये आणि ह्या पद्धतीमध्ये काही टिप्स वापरून तुम्ही जर ह्या मसाला पुरी तयार केल्यात तर अतिशय खुसखुशीत तयार होतील, शिवाय अजिबात तेलकटसुद्धा तयार होणार नाही. ह्या पुऱ्यांमध्ये आपण अजिबात पाण्याचा अंश देखील वापरला नाही, त्यामुळे प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ह्या नेऊ शकता. करून बघा, अतिशय मस्त ह्या पुऱ्या लागतात, अप्रतिम चवीच्या, तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील. आणि कशा झाल्या ते कमेंट करून सुद्धा मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.